नमस्कार शेतकरी मित्रांनो, MARATHI SITE या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, MAHARASHTRA BUDGET 2025 आज 10 मार्च रोजी बजेटमध्ये शेतकऱ्यांना आता भरपूर सरकारकडून अपेक्षा होत्या, कर्जमाफी, Namo Shetkari योजनेत वाढ अशा भरपूर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अपेक्षा होत्या. पण बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी हे बाजूला ठेवून अजित पवारांनी त्या ठिकाणी एक नवीन योजना सुरू केलेली आहे. तर नवीन योजना कोणती? बळीराजा शेत आणि पाणंद रस्ते ही योजना सुरू केली असल्याचं ते सांगण्यात येत आहे. तर ही योजना नेमकी काय आहे, यामागची काय परिस्थिती आहे, कशामुळे योजना सुरू केली, याची सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बी बियाणे, यंत्रसामुग्री, खते आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठी महत्त्वाच्या असलेल्या शेती व पाणंद रस्त्याच्या बांधणीसाठी बळीराजा शेत व पाणंद रस्ते ही नवी योजना सुरू करण्यात येणार असल्याचे राज्याचे आता उपमुख्यमंत्री अजित पवार सभागृहात यांनी सांगितलं. तर यासह सन 25 आणि 26 या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरिता कृषी विभागास 9,710 कोटी रुपये, पशुसंवर्धन दूध व्यवसायासाठी, मत्स्य व्यवसाय या विकास विभागासाठी 635 कोटी रुपये, फलोत्पादन विभागास 708 कोटी, मृद व जलसंधारण विभागास हे 4,217 कोटी रुपये, तर जलसंपदा व खारभूमी विभागास 16,456 कोटी रुपये, मदत व पुनर्वसन विभागास 638 कोटी, रोह विभागास 2,205 कोटी, सहकार आणि पणन विभागास 1,178 कोटी, अन्न व नागरी पुरवठा विभागास 526 कोटी रुपयांचा नियतव्यय प्रस्तावित त्या ठिकाणी केलेली आहे. तर जानेवारी 2024 पासून आतापर्यंत 2,90,129 सौर कृषी पंप स्थापित करण्यात आलेत. सध्या प्रत्येक दिवशी सुमारे 1000 पंप या गतीने सौर कृषी पंपाची स्थापना करण्यात येत आहे. तर याच्याबरोबरच ज्या तालुक्यामध्ये बाजार समिती अस्तित्वात नाही, म्हणजे जेथे नाही त्या ठिकाणी एक स्वतंत्र बाजार समिती स्थापन करण्याचे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. त्यासाठी एक तालुका एक बाजार समिती ही योजना देखील राबवण्यात येणार आहे. ही एक तालुका एक बाजार समिती योजना आपण नंतर पाहू, पण ही जी आहे बळीराजा शेत व पाणंद रस्ते ही योजना नवीन सुरू करण्यात येणार असल्याचे अजित पवारांनी सभागृहात सांगितलेले आहे. तर तुम्हाला ही योजना शेतीसाठी उपयुक्त ठरेल की नाही हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.